विशेषतः पूजेमध्ये कापूर वापरला जातो पण वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी कापूरचा छोटा तुकडा खूप फायदेशीर आहे कापूरमुळे अनेक वास्तुदोष दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते याशिवाय आर्थिक समस्या सोडवण्यासाठीही कापूर फायदेशीर आहे इचरा तर मग जाणून घेऊया कापूर वापरून तुम्ही तुमच्या घरातील वास्तुदोष कसे दूर करू शकता नोकरीत बढती मिळावी नोकरी व्यवसायात प्रगती करायची असेल त्या स्वयंपाकघरातील सर्व कामे उरकून एका भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून ठेवा असे केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती होऊ लागते आणि कामाच्या नवीन संधीही मिळू लागतात आर्थिक संकट सोडवण्यासाठी जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल आणि तुम्ही कमाईपेक्षा जास्त खर्च करत असाल किंवा तुमच्यावर कर्ज जास्त असेल तर तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात वास्तुदोष असू शकतो अशा स्थितीत तुमच्या स्वयंपाकघरातील चांदीच्या भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून ठेवा दररोज असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या कुटुंबावर असेल आणि तुमची आर्थिक समस्या दूर होईल सोबतच असे केल्याने रखडलेली कामही पूर्ण होत असल्याचे आढळेल वास्तुशास्त्रानुसार घराच्या अग्नेय दिशेला रोज कापूर जाळल्याने आर्थिक समृद्धी राहते घरच्या त्रासासाठी अनेक वेळा असे घडते की कुटुंबातील लोकांमध्ये चांगला ताळमेळ बसूनही सदस्यांमध्ये दुरावा असतो अशा वेळी रेशी तुपात कापूर भिजवून रोज ऊर्जा राहते आणि सुख शांती राहते एवढेच नाही तर कुटुंबातील सदस्यही या जाचातून मुक्त राहतात कापूर पती दुरावा दूर करतो जर पती खूप मतभेद होत असतील तर रात्री पतीच्या उशीखाली कापूर ठेवावा दुसऱ्या दिवशी सकाळी कोणालाही न सांगता जाळून टाकावा असे केल्याने एकमेकांमध्ये सुख शांती राहते आणि दोघांमध्येही प्रेम वाढते असे म्हणतात घरातील वास्तुदोष असा दूर करावा घरामध्ये वास्तुदोष असल्यास प्रत्येक खोलीत कापूरच्या एक दोन वड्या लावून ठेवा त्या वड्या संपल्यावर त्याची जागा दुसऱ्या वड्या ठेवा असे मानले जाते की असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभाव घरातल्या सदस्यांवर कमी होतो यासोबतच घरातील वास्तुदोषही हळूहळू दूर होऊ लागतात